हो त्या नवदवायला कोणत्या कोणत्या थाळे आपल्याकडे जावायला सांगा या सगळ्या थाळे आपल्या शिवभाजी थाळी नव्वद रुपये मटकी थाळी नव्वद रुपये दालबट्टी थाळी नव्वद रुपये सोय थाळी नव्वद रुपये दाळ फरा थाळी नव्वद रुपये दाळ तडका थाळी नव्वद रुपये बैंगन थाळी नव्वद रुपये आलूबाईंग थाळी नव्वद रुपये ड्रिम पीस थाळी केवळा थाळी आखा मसूर थाळी पिठलं भाकर आमटी भाकर झिरकं भाकर मिक्स व्हेज पनीर पनीर बटार सांगा कोणती देऊ एवढ्याचे का याच्यापेक्षा स्वस्त नाही का एकदम भारी मध्ये ना पन्नास वाली द्यायची का ही भारी दिसते राव आज करा तीच द्या पन्नास रुपये वाली एक काम करा तीच द्या पण एकच द्या टेस्ट करून बघू द्यायची ग मग पन्नास वाली पण पैसे पहिले लागते ना मग पहिला द्या पैसे पैसे द्या पन्नास रुपये रुपया त्याला द्यायची तुम्हाला द्यायची पहिली दोघांना या इकडे या इकडे उजव्या आहेत ना या इकडे